पोळी म्हणजेच चपाती. पोळी कशी बनवायची हे जर म्हटलं तर सगळ्यांनाच जवळपास पोळी बनवता येते. सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की पोळी बनवणं खूप सोपं आहे. बऱ्याच जणांना म्हणण्यापेक्षा सगळ्याच बायकांना पोळी उत्तम बनवता येते. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण जी पोळी बनवत असतो ती कडक होत असते. कडक झाली की बायकांचं हे म्हणणं असतं की आज जे आणले होते गहू ते जे होते ते हलक्या क्वालिटीचे होते. तर असं काही नाही, कितीही भारी क्वालिटीचे गहू असले किंवा रेशनचे जरी असले तरीसुद्धा पोळ्या मऊसूद आणि लुसलुशीत होतात. त्यासाठी दोन टिप आहेत, त्या जर टिप तुम्ही सुद्धा फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा रेशनच्या गव्हाच्या पोळ्यासुद्धा अगदी लुसलुशीत आणि मऊ होतात. त्या ज्या काही टिप आहेत त्या मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग बघूया की पोळ्या कशा बनवायच्या. सगळ्यात अगोदर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. हे जे पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. आपण प्रत्येक वेळेस पीठ मळताना थंड पाण्याने मळत असतो, तर तसं नाही करायचंय. आता हे जे पातेलं आहे त्याच्यात मी पाणी ठेवलंय, हे आपण कोमट करून घेणार आहोत आणि कोमट पाण्यानेच आपल्याला पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता एक चमचा तेल घालून घेते. लक्षात ठेवा की पीठ मळताना पाणी आपल्याला कोमटच पाहिजे, खूप जास्त गरम नकोय, कोमटच हवंय. पाणी जे आहे ते कोमट होते. हे गव्हाचं पीठ आहे तोपर्यंत आता आपण एका ताटात घेऊया आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. पाणीसुद्धा जे आहे ते छान कोमट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाहीये, पाणी थोडं थोडंच घालून पीठ मळून घ्यायचं आहे. नाहीतर आपल्याला माहिती असते की एवढं पीठ आहे म्हणजे एवढं पाणी लागणार आहे. एकदम पाणी आपण ओतून घेतो आणि मग त्याने पीठ पातळ होतं, मग परत आपल्याला त्याच्यामध्ये पीठ ॲड करावं लागतं. तर असं करू नका, थोड्या थोड्या पाण्यामध्येच पीठ जे आहे ते मळून घ्या. जास्त वेळ पीठ मळलं की मग ते छान मळलं सुद्धा जातं आणि पोळ्यासुद्धा तेवढ्या मऊ होतात. आता मगाशी मी थोडंसं पाणी घेतलं होतं, तेवढ्या पाण्यामध्येच थोडा वेळ आपण पीठ मळून घ्यायचे. आता हे कोरडं झालं आहे तर परत आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. परत एकदम पाणी कधीच नाही घालायचं, थोडं थोडंच घालून घ्यायचं आणि परत हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं. असं केल्याने पीठ चांगलं मळलं जातं आणि पोळ्या जेव्हा बनवतो त्यात बराच फरक पडतो. एकदम पाणी टाकून मळलं आणि असं मळलं की आपल्या पोळ्या ज्या आहेत ते छान मऊसूद होतात. पोळी हा शब्द खरं तर मराठी आहे, आपण पोळपाटावर लाटतो म्हण म्हणजे पोळी, आणि चपाती हा जो शब्द आहे तो हिंदी शब्द आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा पोळीच म्हणत जा, चपाती म्हणत नका जाऊ. बऱ्याच वेळा तुमच्यासोबत सुद्धा असं झालं असेल की पोळ्या तुम्ही खूप छान बनवता पण त्या कडक होतात. आणि आपला बऱ्याच वेळा असं म्हणणं असतं की गिरणीमध्ये आपण जेव्हा गहू दळायला देत असतो तेव्हा पीठ जाडसर आलं की पोळ्या अशा होतात, पण असं नाही आहे. आपण पीठ व्यवस्थित नाही मळलं की पोळ्या कडक होतात. त्यामुळे तो जो गैरसमज आहे तुमचा तो काढून टाका आणि कधी पण तुम्ही पीठ मळाल तेव्हा कोमट पाणी करूनच मग पीठ मळून घ्या, त्याने पीठ आपलं छान मऊसूद होतं.
आता परत थोडंसं पाणी घालते आणि हे पीठ एक ते दोन मिनटं छान मळून घेते. आता श्रावण महिनासुद्धा आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बरेच असे सणसुद्धा असतात. आपण आवर्जून पुरणपोळीसुद्धा बनवतो. तर तुम्ही म्हणाल की पोळी आणि पुरणपोळी, तर ह्याला जे म्हणतात ती साधी पोळी म्हणतात, ती पुरणपोळी असते. त्याचं जे पीठ असतं अगदी तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण पुरणपोळी बनवत असतो तेव्हा खूप सॉफ्ट पीठ मळतो, अगदी तसं आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि ही जी पोळी असते ती घडीची पोळी असते आणि ती पुरणपोळी असते. हे पीठ आत्ता आपलं छान मळून तयार आहे. ह्याच्यावर थोडंसं आता मी एक चमचाभर तेल घालून घेते आणि परत एक मिनटं व्यवस्थित मळून घेते. तसं तर पीठ आपलं तयार आहे, पण अगदी मऊसूद पोळ्या बनवायच्या तर त्याला अजून थोडंसं मळून घ्यायचं. एवढं छान मळलं गेलं की ते हाताला सुद्धा चिटकत नाहीये. आता एक मिनिट ह्याला परत मळून घेते मी. पीठ आता छान मळून झालेलं आहे. ह्याला मी थोडासा तेलाचा हात लावून आता दहा मिनिटासाठी झाकून ठेवते. तेल खूप जास्त नाही लावायचं, अगदी थोडासा हलका हात लावून घ्यायचा आणि ह्याला ह्याला आता मी दहा मिनिटं झाकून ठेवते. दहा मिनिटाच्या नंतर आपलं जे पीठ होतं ते छान अगदी मऊसूद मळून झालेलं आहे. कणिक छान भिजली गेलेली आहे. तुमचीसुद्धा जर कणिक एवढी छान भिजलेली नसेल तर नक्कीच तुम्ही ते पीठ छान मळलं नसेल किंवा पीठ पाणी जे आहे ते कोमट केलेलं नसेल. आता मी ह्याचा छान गोळा तयार करून घेते आणि लगेच गॅस ऑन करून तवा गरम करायला ठेवते. म्हणजे आपण पोळी जोपर्यंत लाटून घेतोय तोपर्यंत तवा पण छान गरम होतो. हा जो गोळा आहे त्याला आता मी थोडंसं पीठ लावून घेते, जेणेकरून आपण जेव्हा पोळी लाटत असतो तेव्हा खाली चिटकायला नको. आणि आता थोडीशी पोळी आपण लाटून घ्यायची, खूप मोठी नाही, अगदी थोडी. आणि आता ह्याला तेल लावून घ्यायचं. तेल सगळीकडे लागलं पाहिजे, म्हणजे आपली पोळी जी आहे ती छान फुगते. परत ह्याची घडी करायची. घडी केल्याच्या नंतर सुद्धा आपण ह्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि परत हे बंद करायचं. त्यानंतर हाताने अगदी गोल आकार करायचा असा. त्यानंतर आपण ह्याला परत पीठ लावून घ्यायचं आणि मग आता पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना अगदी मध्यभागी कधीच नाही लाटायची, त्याच्या कडा ज्या असतात त्या लाटायच्या, म्हणजे पोळी आपली आपोआप फिरली जाते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाटून घ्यायची. त्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि ही जी पोळी आहे ती पलटून घ्यायची, म्हणजे आपली पोळी छान फुगते. आणि परत आपल्याला ह्याच्या कडा ज्या आहेत त्याच लाटून घ्यायच्या आहेत, ते आपोआप फिरली जाते, त्याला फिरवायची आवश्यकता सुद्धा पडत नाही. आणि त्यानंतर आता आपण खूप पातळ आणि खूप जाड अशी लाटून घ्यायची नाही, सगळीकडे समान आकारामध्ये लाटली गेली पाहिजे. आणि मग आपली पोळी छान फुगते सुद्धा आणि गोल गरगरीत झाली पाहिजे. आता परत एक वेळा मी ह्याला थोडंसं पीठ लावून घेते, खूप कमी, जास्त नाही. आणि परत एक वेळा पलटून छान गोल आकारामध्ये लाटून घेते. तर अशा प्रकारे आपली ही जी पोळी आहे ती आता लाटून तयार आहे. तवासुद्धा आता छान गरम झालेला आहे. मी आता ह्याच्यावर थोडंसं तेल घालून घेते आणि आता ही जी पोळी आहे ती भाजायला टाकते. पोळीला छान बबल्स येईपर्यंत आपल्याला पोळी तशीच ठेवायची आहे. बबल्स आले की समजायचं त्याची खालची जी बाजू आहे ती छान भाजली गेलेली आहे, तोपर्यंत तिला अजिबात पलटी करून घ्यायची नाही. आता ती पोळी भाजतीये तोपर्यंत मी इकडे दुसरी पोळी जी आहे ती लाटायला घेते. ती पोळीसुद्धा अगदी आपल्याला मगाशीसारखीच लाटून घ्यायची आहे. आता ह्याला थोडंसं फिरवून घेते. बघितलं असेल तुम्ही की ह्याला बबल्स आलेले आहेत, अजून थोडेसे यायला हवे, म्हणजे पलटी करून घेता येते. आता छान हे बबल्स आलेले आहेत, तर मी पलटी करून घेते. अशा प्रकारे आपली पोळी जी आहे ती भाजली गेली पाहिजे. पोळी चांगली जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपण पोळीला तेल लावायचं नाही, नाहीतर थोडीशी पोळी आपली कच्ची असेल आणि आपण तेल जर लावून घेतलं तर त्याचा रंग जो आहे तो काळा पडतो. त्यामुळे आपल्याला तसं कधीच करायचं नाही. जेव्हा दोन्ही बाजूनी पोळी आपली भाजून होईल तेव्हाच आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. आता ही पोळी मी तोपर्यंत लाटून घेते. आता ही जी पोळी आहे ती मी पलटून घेते आणि आता छान भाजले त्यामुळे आपण ह्याला तेल लावू शकतो. अशा प्रकारे आपली पोळी फुगली पाहिजे. आता परत पलटी करून घ्यायची आणि ह्याला छान तेल लावून घ्यायचं.
मस्त छान झालेली आहे. आत्ता छान भाजली सुद्धा गेली आहे. आता मी ही पोळी एका प्लेटात काढून घेते. पोळी जेव्हा आपण लाटत असतो तेव्हा त्याच्या कडा ज्या आहेत त्या जाड कधीच ठेवायच्या नाहीत, पातळ लाटून घ्यायच्या आणि अगदीच मध्ये सुद्धा ती पोळी आपली जाड नकोय, सगळीकडे सेम प्रमाणात लाटली गेली पाहिजे. अशा प्रकारे आता ही पोळी पण मी भाजून घेते. पोळ्या खूप मऊसूत झालेल्या, तुम्ही कणिकसुद्धा बघू शकता किती मऊ झालेली आहे. पोळी पण अगदी तशीच झालेली आहे. आता परत आपण ही पण पोळी छान लाटून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण पोळी पातळ लाट लाटत असतो खूप जास्त, त्यामुळे फुगली जात नाही. त्यासाठी पोळी फुगावी म्हणून खूप जाड पण आपल्याला लाटून घ्यायची नाही, अगदी मध्यम पाहिजे, तेव्हा कुठे ती पोळी छान फुगली जाते. तुम्ही बघू शकता ह्याला पण खूप छान असे बबल्स आलेले आहेत. जेव्हा पोळी सगळीकडून सेम आकारामध्ये लाटली जाते तेव्हाच ती पोळी छान फुगत असते. आता ही पोळी जी आहे ती पलटी करून घेते, तुम्ही बघू शकता. आता याला तेल लावून घेते मस्त, खालच्या बाजूने थोडा वेळ भाजू देते, त्यानंतर मग आपण ती पलटी करून घ्यायची आहे. आणि आता परत ही पलटी करून घ्यायची ह्या बाजूने. वाह, मस्त फुगली आहे. अशी फुगायला पाहिजे. त्यासाठी आपलं पीठ जे आहे ते छान मळलं गेलं पाहिजे, लाटताना सुद्धा खूप व्यवस्थित लाटली गेली पाहिजे, तेव्हा कुठे अशी पोळी छान फुगत असते. आता ह्या बाजूने खालच्या थोडा वेळ आपण भाजून घेऊयात आणि लगेच ही जी पोळी आहे ती पण लाटून घेऊयात. दोन्ही कामं सोबत करावी लागतात. ही प्रोसेस आहे ती खूप फास्ट आहे. पोळी लाटणं असेल किंवा भाजणं असेल, तव्यावर जी पोळी टाकली आहे ती आपल्याला फास्ट भाजून घ्यायची आहे आणि पोलपाटावरची जी पोळी आहे ती सुद्धा पटपट लाटून घ्यायची आहे. त्यामुळे दोन्ही कामं सोबत असतात, तर ती तेवढी छान जमली पाहिजे. आता ही पोळी छान आपली भाजलेली आहे. लगेच मी ही काढून एका प्लेटात घेते आणि ही जी आहे पोळी ती व्यवस्थित लाटून घेते. आपण बऱ्याच वेळा काय करतो की आपल्याला खूप घाई असते, त्यामुळे संध्याकाळी कणिक मळून ठेवत असतो आणि फ्रीजमध्ये पण बऱ्याच वेळा आपण पीठ मळून ठेवत असतो, तर ते पीठ काळं काळं पडलेलं असतं. आपल्या डोळ्यांना जरी दिसत नसतं तरी त्याच्यामध्ये आळ्या झालेल्या असतात. तर पीठ तुम्ही अगोदर कधीच मळलेलं जे आहे ते वापरू नका. अगोदर म्हणण्यापेक्षा अगदी दोन तासापूर्वी जरी पीठ मळून तुम्ही वापरलं तरीसुद्धा ते आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. असं न करता तुम्ही मी जर बघितलं तर आता जेवढ्या आपल्याला पोळ्या लागणार आहेत तेवढ्याच पोळ्यांचं पीठ मळून घ्यायचं आणि तेवढ्याच पोळ्या लाटून घ्यायच्या. ते आपल्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि अगदी मऊसूद आणि लुस लुसलुशीत पोळ्या होण्यासाठी ह्या ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा पोळ्या बनवून बघा. कुठले जरी गहू असले तरी तुमच्यासुद्धा पोळ्या लुसलुशीत आणि मऊसूद होतील. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या दुपारी बारा वाजता. तोपर्यंत आता मी ह्या पोळ्या सगळ्या लाटून घेते.